नमस्कार. आज आपण अजितराव घोरपडे विद्यालयातील एका खास उपक्रमाबद्दल बोलणार आहोत. हा उपक्रम आहे स्वनिर्मित साधनांमधून शिक्षणाला अधिक सर्जनशील बनवण्याबद्दल.
हो, आणि खूपच रंजक विषय आहे हा.
आपल्याकडे यावर आधारित काही माहिती आहे. स्वनिर्मित शैक्षणिक साहित्य, सर्जनशील शिक्षणाचा प्रवास या नावाचा स्रोत आहे. त्यातून आपण बघूया की अगदी साध्या, म्हणजे टाकाऊ म्हणता येतील अशा वस्तूंमधून शिकणं कसं जास्त इंटरेस्टिंग आणि अनुभवाचं करता येतं. चला तर मग जरा खोलवर पाहूयात. आता या सगळ्यामागे शाळेचे मुख्याध्यापक आहेत मा. DN Patil sir. त्यांचा दृष्टिकोन मला वाटतं खूप महत्त्वाचा आहे. ते म्हणतात की शैक्षणिक साहित्य म्हणजे फक्त शिकवायचं साधन नाही, तर मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव देणारं एक माध्यम आहे. आणि त्यांची ती टाकाऊपासून टिकाऊ कल्पना.
हो, ती खूपच महत्वाची आहे.
म्हणजे कमी खर्चात अगदी उपयुक्त साधनं बनवणं हे खरंच नवीन आहे. पण हे नेहमीच्या पद्धतीपेक्षा वेगळं कसं?
हो, हाच कळीचा मुद्दा आहे. बघा, पारंपरिक पद्धतीत काय होतं, ज्ञान बहुतेक वेळा फक्त दिलं जातं आणि विद्यार्थी ते घेतात, ऐकतात. पण इथे तसं नाहीये. विद्यार्थी स्वतः काहीतरी तयार करण्याच्या प्रक्रियेत उतरतात. म्हणजे जेव्हा ते स्वतः पुठ्ठा घेतात, कागद, दोरे वापरून काहीतरी बनवतात ना, तेव्हा ती गोष्ट, ती संकल्पना त्यांच्या मनात जास्त पक्की होते. नुसतं पुस्तकात वाचून पाठ करण्यापेक्षा ही कितीतरी प्रभावी आहे. यातून शिक्षण खरंच कृतिशील बनतं, प्रयोगशील होतं.
पण खरंच इतक्या साध्या वस्तूंमधनं, म्हणजे तुम्ही म्हणालात तसं पुठ्ठा, जुने कागद, दोरे किंवा लेस, रंगीत पेपर, डिंक.
हो, अगदी याच वस्तू.
मग यातून बनवलेली साधनं फक्त शोभेची नसतात, म्हणजे वर्गात खरंच वापरतात शिक्षक?
नाही नाही, अजिबात फक्त शोभेची नाहीयेत. स्रोतात स्पष्ट म्हटलंय की शिक्षक रोजच्या शिकवण्यात यांचा वापर करतात. आणि अजून एक गोष्ट, फक्त मुलांनीच नाही तर शिक्षकांनी सुद्धा ई साहित्य आणि प्रत्यक्ष साहित्य बनवून मुलांना मदत केली आहे, प्रेरणा दिली आहे. त्यामुळे एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, सहनिर्मितीची म्हणजे को क्रिएशनची प्रक्रिया सुरू होते.
सहनिर्मिती म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी मिळून.
एकत्र.
हो, अगदी. दोघे मिळून ज्ञानाची निर्मिती करतात.
याचा मुलांच्या उत्साहावर काय परिणाम होतो किंवा शिकण्यावर?
खूपच सकारात्मक परिणाम होतो. विचार करा, जेव्हा मुलांच्या डोक्यातली एखादी कल्पना प्रत्यक्षात येते, जसं आपल्या माहितीत म्हटलंय, प्रत्येक विद्यार्थ्याच्या डोक्यातील कल्पना प्रत्यक्ष कृतीत उतरवली जाते, तेव्हा त्यांना शिकण्यात एक वेगळीच मजा येते, त्यांची आवड वाढते. संकल्पना फक्त समजत नाहीत, तर त्या अनुभवता येतात. त्यामुळे फक्त मजा नाही, तर विषयाचं आकलन पण खूप खोलवर होतं. शैक्षणिक अनुभव बनतं.
म्हणजे हा फक्त एक वेगळा उपक्रम नाहीये, तर त्या शाळेच्या एकूण शिक्षण देण्याच्या पद्धतीचाच एक महत्वाचा भाग आहे असं म्हणता येईल. अगदी बरोबर. हे यश फक्त एका व्यक्तीचं नाही. यात मुख्याध्यापकांची दूरदृष्टी आहे, शिक्षकांची मेहनत, त्यांची प्रेरणा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांची कल्पनाशक्ती आणि त्यांचा उत्साह आहे.
या सगळ्याचं हे एकत्रीकरण आहे. कमी खर्चात सहज उपलब्ध साधनांमधून इतकं चांगलं अनुभवात्मक शिक्षण कसं देता येतं याचं हे उत्तम उदाहरण आहे खरंच.
बरोबर. थोडक्यात सांगायचं झालं तर अजितराव घोरपडे विद्यालयाने हे दाखवून दिलं आहे की कल्पनाकता आणि आपल्याजवळ जे आहे त्याचा योग्य वापर केला की शिक्षण खूप परिणामकारक आणि जास्त आनंददायी होऊ शकतं. आपल्या माहितीतलं ते वाक्य अगदी बरोबर आहे. शिक्षणाला कृतीची जोड देऊया, सर्जनशीलतेने ज्ञान घडवूया, हेच या उपक्रमाचं सार आहे.
हो, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
हं?
हे जे तत्व आहे ना, शिकण्यासाठी काहीतरी निर्माण करणे, लर्निंग बाय क्रिएटिंग, हे आपण फक्त शाळेपुरतं का ठेवावं? आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा कोणतीही नवीन गोष्ट शिकताना आपण हे कसं वापरू शकतो? जेव्हा शिकणारी व्यक्ती स्वतः निर्माता बनते तेव्हा दृष्टिकोन कसा बदलतो, क्षमता कशी वाढते, यावर खरंच विचार करायला हवा.